नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, सध्या पाऊस जो आहे तो सगळीकडे बऱ्यापैकी उघडलेला आहे. तर तुमच्या इकडे उघडलाय की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भरपूर ठिकाणी पेरण्या ज्या आहेत त्या चालू झालेल्या आहे. बघा, या बाजूला सगळे आम्ही घरामागं मका पेरलेली आहे आणि या बाजूला पण मका पेरलेली आहे. आजच सकाळी मका पेरून झालेली आहे आणि लगेच त्याच्यामध्ये आम्ही अशा प्रकारे रेन पाईप जे आहेत ते आथरून घेतलेले आहेत. म्हणजे आज रात्री आमच्याकडे सध्या रात्रीची लाईट चालू आहे, रात्री नऊ ते पहाटे चार वाजेपर्यंत. तर रात्री नऊला लाईट आली की रेन पाईप चालू करून द्यायचे. इकडचे आथरून झालेले आहे आणि ही बाजू जी आहे ती अजून आथरायची राहिलेली आहे, रेन पाईप टाकायची. तर उद्या याच्यामध्ये आम्ही रेन पाईप टाकून घेणार आहे. आबळ बघा ना कसं आलंय, सांगता येत नाही आता पाऊस कधी. दोन तीन दिवस झाले उघड दिलेली होती, मग पटकनी रोटा मारून सऱ्या पाडून मस्त व्यवस्थित हे करून घेतलंय. मका पेरून घेतलेली आहे, सऱ्या नाही पाडल्या. हे बघा. तर मंडळी, घरचं काम आवरून आलोय आता. अं, सकाळच्याला चारा आणायचंय, गिन्नी गवत तोडायचंय. तर मग हे म्हटले चल एकटी कुठं जाती, मी येतो, वज वज कावळ्या वाहतो.
मागच कमेंट होते एक तर, बाई गिन्नी गवत एकटी नको जाऊ, वाघ बिगिंडा दे.
<laughs>
म्हणलं चला भाऊ, एकच आहे आपल्याकडं.
तसं एकटी नाही राहत मी. मग लोकांना काय चार चार आहे का बाई?
आ <laughs> काय माहिती आता लोकांचं मला.
हा चला मंडळी, आता गिन्नी गवत तोडून घेतो. मग तृप्तीचे बाप्पा घरी नेऊन टाकणार आहे. ते म्हटले मी नेऊन टाकीतो, म्हणजे आहे का नाही.
हम्म.
घेते गवत तोडून, लागला अंधार पडायला.
आपला पंजा पंजा इथंच राहिला होता का ग?
हा,
पंजा घरी न्यावा बरं का.
हे गोळा करून घेऊ ना.
बरं आहे नाही तिथं ते पुढं वायर पाय बघ, ती वायर गेली.
हा मग तोडता तोडता दिसेल ना मला. चला मी घेते गिन्नी गवत तोडून आता.
जमत आहे ना तोडायला?
हा मग कोयते घ्यावा लागत आपल्याला आता बियाणं तोडायला आणि त्याला.
दोन तीन दोन तीन कोयते ताना लागतील नवे.
कोयत्यांचं लय अवघड काम झालं.
हे बा मंडळी, फक्त या उंचीचं गवत घालायचं गायांना. लय उंच लय उंच नाही होऊन द्यायचं.
एकदम परफेक्ट.
लय उंच झालं का मग ते गाय खायला कानागळ काढतात आणि त्यात घटकही कमी होऊन जाते.
हे गवत एकदम भारी या टायमिंगला, या हाईटला.
आता ही हाईट असेल तरी आठ ते दहा आठ आठ ते नऊ फुटाची हाईट आहे इथलं.
शेवटची सरी तोडायला जाईपर्यंत योग्य प्रमाणात राहतं. त्या उंच वाढत नाही, दिशी भरत नाही, भारी खाते गाय, वाईल जात नाही कुठली. मग
आणि काही काही माणसं काय करत्या, मोकार मोठं करीत्या, पंधरा वीस फुटाचं करीत्या आणि नंतर म्हणत्या का गाय खात नाही, दुधात वाढ दिसत नाही, गायांना चमक येत नाही. हे पा
उंच वाढत म्हणजे त्यातलं उलट कंटेंट कमी होत चालत आहे, पोकळ पडत चालत ते. म्हणजे हा आपला गोड गैरसमज आहे का उंच जर वाढलं तर जादा चारा निघतो, असं काही नाही. वजन करून पहा तुम्ही, उंच वाढलेलं नेपियर आणि हा हाईटचं नेपियर.
आता काही जण म्हणतील नवरा उभा आहे आणि बायको चारा थोडी ती.
बायको थोडी ती. अहो पायाचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्या, रॉड काढलाय आता महिना होत आला का? महिना नाही झाला अजून पूर्ण, नऊ दहा तारखेला एक महिना होईल. त्या मानाने तरी त्या मानाने मला एकटीला जादा लोड येतोय म्हणून ते करू लागत जसं जमन तसं.
जरा पाय अजून अजून थोडस कमी आहे.
कवळ्या बिवळ्या घेऊन टाकीत येत घरी, गाय बी इकडे घेते, कुट्टी केल्याला चारा टाकीते, कुट्टी करून ठेवते. बरेच जण व्हिडिओ बघितल्यानंतर मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या. आताच्या गिन्नीची मी जी रील बनवली होती की शेतकरी आमचं जीवन कसं असतं रिअल त्याच्यामध्ये, तर बहुतेक जणांचं म्हणणं होतं का ताई गिन्नीची कवळी थोडी बारीक उचला, पोटात कळीन. तर मंडळी जेवढं माझ्या जीवाला झेपन तेवढंच काम करते मी, मग तेवढंच कवळी बांधते आणि तेवढीच कवळी उचलते. जेवढं जीवाला झेपन ना तेवढंच काम करायचं, आती नाही करायचं. आता बरीच मंडळी म्हणतील नवरा संगाय तरी काही व्हिडिओ काढायपुरती कवळी उचलायची गरज आहे का? तर दादा माझ्या मिस्टरांच्या पायातला रॉड काढलेला आहे, त्यांच्या गुडघ्याजवळ जवळपास इतके टाके दहा ते अकरा टाके पडलेले होते, इतका कट केलेला आहे. तर त्याच्यामुळे त्यांना अजून महिनाभर तरी जड उचलता येणार नाही, म्हणून मला कवळ्या उचलायची वेळ आहे. नाहीतर आतापर्यंत म्हणजे माझ्या लग्नाला जवळपास नऊ ते दहा वर्ष पूर्ण होत आलेले आहेत, दहावं वर्ष चालू आहे सध्या. आल्या दहा वर्षात त्यांनी कधीच मला वजे उचलून दिलेले नाहीत. कधी म्हणजे त्यांनी अशी वेळ कधी माझ्यावरती येऊनच दिली नाही की मला कधी वजे व्हावं लागतील. मी फक्त इथून चारा कट करून द्यायचा, ते घरी टाकणार, कुट्टी करायची, हे करायची, गरीबाचे काम कधीच त्यांनी मला आतापर्यंत करून दिलेली नाही. दमन जा.
हा हा.
गाडी वगैरे तर आता दोन दिवस झाले बऱ्यापैकी चालवायला लागलेत. त्यांनी चल तुला तेवढीच मदत, कवळ्या बिवळ्या घरी नेऊन टाकीतो. आता जरा वल्ल पण कमी ना, त्याच्यामुळं व्यवस्थित गाडी जाती, नाहीतर असं इकडून फिरून इथून असं पाटाकडून असं फिरून म्हणजे आम्हाला घरी न्यावं लागत होते. झाला मंडळी एकदाचा चारा काढून, सकाळच्या पुरताच काढलाय आता, उद्या संध्याकाळच्याला यायचं सकाळी काढायला. मध्यंतरी कसं पाऊस भरपूर होता, म्हणजे सारखा सलग पाऊस चालू होता. मग जरा उघड भेटली की त्या बाजूनी जो चांगला रस्ता आहे पाटाच्या कडानी, तिकडून दोन तीन टायमाचा चारा, दोन तीन दोन तीन दिवसाचा चारा एकटी आणून ठेवायची मी. म्हणजे कसं मला पावसा पाण्याचा लय ताण होणार नाही या हिशोबाने. आता कसं उघड आहे रस्ता पण इथून चांगला आहे, तर मग जेव्हाचा तेव्हा चारा, सकाळचा चारा लागणारा जो चारा आहे तो संध्याकाळीच नेऊन टाकायचा हिरवा. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं टरकलं, थोडंसं गव्हाचं भूस आणि तसंच मुरघास मिक्स करायचा आणि मग सकाळी आणला तो टाकून द्यायचा. असं सगळं चाऱ्याचं नियोजन राहतं. सध्या आता पाऊस उघड आहे त्याच्यामुळं एवढं काही टेन्शन वाटत नाही.